नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship वर्ग पाचवा यातील गणित या विषयामध्ये आपल्याला एक महत्त्वपूर्ण भाग आहे, तो म्हणजेच आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह आणि रोमन संख्याचिन्ह. आता आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह म्हणजे काय आपल्याला माहीत आहे. आंतरराष्ट्रीय संख्या म्हणजे 1पासून तर 100पर्यंत किंवा त्याच्याही पुढच्या संख्या, ज्या 1 2 3 4 आपण ज्याला म्हणतो, मराठीमध्ये जसं 1 2 म्हणतो, तर या ज्या संख्या असतात इंग्रजीमधल्या, याला म्हणतात आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह. आणि नवीन एक भाग आहे तो म्हणजे रोमन संख्याचिन्ह. रोमन संख्याचिन्ह हे काय आहे तर ते आता आपण पाहणार आहोत. बघा, रोमन संख्याचिन्हामध्ये एक महत्त्वपूर्ण भाग आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, तो म्हणजे की जसं 1 2 असो मराठीतलं किंवा इंग्रजीतले आपले अंक असोत, त्याच्यामध्ये 0 या अंकाला स्थान आहे. पण रोमन संख्याचिन्ह असे असतात की त्यामध्ये 0 या अंकाला अजिबात स्थान नाही. मग आता 0 या अंकाला अजिबात स्थान नाही, मग त्याच्यामुळे काय आणखी एक गोष्ट आहे की स्थानिक किंमत याच्यामध्ये नसते, है ना, स्थानिक किंमत त्याच्यामध्ये नसते. मराठीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये जे आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह असतात त्यामध्ये स्थानिक किंमत असते, 0 या अंकाला महत्त्वपूर्ण स्थान असते. पण रोमन संख्या चिन्हांमध्ये असं काहीही नसते. आता रोमन संख्या चिन्हांमध्ये कोणते चिन्ह प्रामुख्याने वापरतात तर त्यामध्ये I, double I, triple I, त्यानंतर एम, सी, त्यानंतर एल आहे, त्यानंतर व्ही, व्ही सोबत मग परत आयच्या कॉम्बिनेशन आहेत, है ना, ते आता आपण थोडक्यात बघूया. आता रोमन संख्या चिन्ह लिहित असताना काही महत्त्वपूर्ण टेक्निक्स आपल्याला बघायच्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण फक्त 20पर्यंतचेच रोमन अंक बघणार आहोत. जर आपल्याला 100पर्यंतचे रोमन संख्या बघायच्या असतील तर आपण एक आणखी दुसरा व्हिडिओ बनवू, त्यासाठी म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. चला तर मग बघूया. आधी आपण लिहून घेऊया 1 2 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. आता यासाठी रोमन संख्येमध्ये चिन्हांमध्ये काय वापरतात तर एकसाठी वापरतात सिंगल I, त्यानंतर दोनसाठी डबल I, तीनसाठी ट्रिपल I, त्यानंतर फोरसाठी वापरतात आय आणि व्ही, त्यानंतर फाईव्हसाठी ओनली व्ही, त्यानंतर सिक्ससाठी व्ही आणि एक I, single I. आता याच्यामध्ये बघा, 4 आणि 6मध्ये कन्फ्युजन करतात मुलं, याच्यामध्ये कन्फ्युजन नाही व्हायचं, कारण याच्यावर तुमचे 3-4 नंबर डिपेंड आहेत. जर तुम्ही 4 चुकवला, 6 चुकवला तर तुमचं 7 चुकणार, 8 चुकणार. म्हणून इथं लक्ष द्यायचं की 6 म्हणजे व्ही आय, त्यानंतर लगेच 7 पाठोपाठ येतो ना, मग एक आय तिथं वाढवून द्यायचा, त्यानंतर 8मध्ये सुद्धा परत एक आय वाढवून द्यायचा म्हणजे व्ही ट्रिपल I, त्यानंतर 9मध्ये येतो आधी आय, त्यानंतर एक्स. इथं सुद्धा कन्फ्युजन नाही करायचं मग, कारण की त्याचा जो परिणाम आहे तो आपल्याला पुढे दिसून येतो. जर इथं तुम्ही एक्स आणि आय लिहिलं तर तुमच्या बाकीच्या संख्या चुकणार, याचा अर्थ 11 असा होतो, 11 असा होतो. त्यानंतर 10साठी यूज करतात ओनली एक्स, हे चिन्ह यासाठी यूज करतात. आता त्यानंतर आपण बघणार आहोत 1 टू 11 टू 20साठी काय यूज करतात. आता जसं आपण हे लिहितो ना, म्हणजे 11 12 लिहितो ना, जसं 1 1 लिहून घेतो है ना, अशाच पद्धतीचा हा प्रकार आहे. आपल्याला लक्षात ठेवायला अगदी सोपा आहे. हे जर आपण आता लक्षात ठेवलं तर नंतर आपल्याला अडचण जाणार नाही. बघा आता 11 12 13 14 15 16 17 18 19 अँड 20. आता याच्यामध्ये बघा सुरुवातीला आपल्याला काय करून घ्यायचं आहे तर हा जो 10 आहे ना, 10चा जो एक्स आहे तो आधी आपल्याला घेऊन घ्यायचा आहे, तो आधी कन्सिडर करायचा आहे. बघा म्हणजे 10ची जी व्हॅल्यू आहे ती आपल्याला आधी घ्यायची आहे. त्याच्यानंतर एकदम इझी आहे, 1पासून तर 10पर्यंत जे आपण नंबरिंग घेतलेली आहे, जी चिन्ह घेतलेली आहेत, ते आपल्याला समोर त्याचे ॲड करायचे आहे. आता एक्स म्हणजे 10चा एक्स आणि हा जो 1चा आय आहे म्हणजे झाला 11, याला म्हणतात 11. आता इथं कन्फ्यूज नाही करायचं. मग 11 झाल्यानंतर इथे 2 वाढवून घ्यायचे, झाले 12, त्यानंतर 13, त्यानंतर परत 14, नंतर 15. बघा किती सोपं आहे. म्हणजे आपल्याला फक्त तिकडच्या साईडचं वाढवून घ्यायचं आहे. जसे आपले स्पेलिंग असतात ना 11 12चे, त्या पद्धतीचाच हा प्रकार आहे. त्यानंतर आहे 16, त्यानंतर 17, त्यानंतर 18, त्यानंतर आहे 19 आणि त्यानंतर आहे 20. मग आता एवढं आपण लिहिलं, मग आता काही मुलांना वाटतं की अरे किती सोपं आहे हे, है ना, की 10 म्हणजे 1x, 20 म्हणजे डबल एक्स, 30 म्हणजे ट्रिपल एक्स, 40 म्हणजे 4 वेळा एक्स, मग असे एक्स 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 वाढवत जायचे. असं आहे का? नाही. तर रोमन संख्या ज्या चिन्ह असतात ते लिहिताना याच्या पुढे आणखी काही विशिष्ट पद्धत आहे. जसं की इथं आपण दिलेलं आहे बघा, 1साठी आय, 5साठी व्ही, त्यानंतर 10साठी एक्स वापरलेला आहे. 50 जर आपल्याला लिहायचं असेल तर तिथे एल हे अक्षर आपल्याला यूज करावं लागते. आता हे का कसं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्यानंतर 100साठी आपल्याला तिथे सी यूज करायचा आहे, 500साठी डी यूज करायचा आहे आणि 1000साठी आपल्याला एम यूज करायचा आहे. तर अशा पद्धतीचे होते हे रोमन संख्या चिन्ह. यानंतर जे 1 to 100चे नंबर्स असतील ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. तोपर्यंत अभ्यास करत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.